श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर उद्या आहे शाकंभरी पौर्णिमा आणि गुरुपुष्यामृत योग देखील आहे उद्या. आणि उद्याच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी, उज्ज्वल भविष्यासाठी या ठिकाणी थोडीशी हळद अर्पण करायची आहे की ज्यामुळे आपल्या मुलाबाळांची अतिशय म्हणजे अतिशय जबरदस्त प्रगती होते. मग ती अभ्यासात असू देत, शिक्षण क्षेत्रामध्ये असू देत, मुलांना पैसा, धनधान्य, समृद्धी, ऐश्वर्य, बंगला, गाडी, जे काही तुमच्या मुलांची इच्छा आहे त्या सर्व इच्छा पूर्ण होऊ शकतात या फक्त एका उपायामुळे. एवढा जबरदस्त हा उपाय आहे आणि याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. त्यासाठी व्हिडिओवरती नवीन असाल, चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर नक्कीच आपलं चॅनल सबस्क्राईब करा की ज्यामुळे तुम्हाला नवनवीन व्हिडिओ अशाच प्रकारचे पाहायला भेटतील, त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला भेटेल आणि कोणताही व्हिडिओ तुम्ही कधीही मिस करणार नाही. तर उद्या आहे बघा गुरुपुष्यामृत आणि उद्याच्या दिवशी आपल्याला थोडीशी हळद या ठिकाणी अर्पण करायची आहे. तर ती कशी, थोडीशी हळद आणायची आहे. हे जी हळद आहे ती विकतच आणलेली असावी किंवा मग तुमच्या घरामध्ये पहिल्यापासून जर असेल तर ती जी हळद आहे ती शुद्ध असावी. म्हणजेच काय की ज्यावेळी आपण पहा जेवणामध्ये, स्वयंपाकघरामध्ये जी आपण हळदीची बरणी वापरतो तर ती हळद आपण प्रत्येक पदार्थामध्ये टाकताना आपल्या हाताची बोटांचा स्पर्श त्या हळदीला सतत झालेला असतो. तर अशी सतत स्पर्श झालेली हळद नको आहे आपल्याला. यासाठी आपल्याला एकतर देवघरामध्ये तुम्ही पूर्वीपासून जी हळद वापरत असाल ती तुम्ही वापरू शकता किंवा मग तुम्ही थोडीशी हळद उद्याच्या दिवशी विकत आणा. एक दहा ते वीस रुपयांची तुम्ही हळद घेऊन येऊ शकता. एवढी लागणार नाही, मात्र तुम्ही तेवढी घरी घेऊन या. आता ही हळद घरी घेऊन आल्यानंतर ज्यावेळी तुमची सकाळची पूजा होईल, अर्थातच उद्या शाकंभरी पौर्णिमा आहे, गुरुपुष्यामृत योग आहे, गुरुवार आहे, त्याच्यासाठी उद्याचा दिवस अतिशय म्हणजे अतिशय लाख मोलाचा आहे. अनन्यसाधारण असा महा जो आपण म्हणतो ना महायोग, की जो योग आपल्याला सर्व काही आपल्या आयुष्यामध्ये देऊ शकतो, आपल्या सर्व इच्छा पूर्ण करू शकतो, असं हे गुरुपुष्यामृत योग आहे की ज्या गुरुपुष्यामृत योगावरती आपण जर एखादा उपाय केला तर तो कधीही संपत नाही. अखंड निरंतर त्या उपायाचा फरक हा आपल्या आयुष्यावरती टिकून राहत असतो. यासाठी आपल्याला आपल्या मुलांच्यासाठी उद्या हा उपाय करायचा आहे. आता जी हळद तुम्ही आणलेली असेल त्या हळदीमध्ये थोडंसं पाणी शिंपडायचं आहे. मग हे गंगाजलाचं पाणी शिंपडा किंवा मग गोमूत्र आणि साधं पाणी मिक्स करून थोडंसं शिंपडायचं आहे नकळत.
हे शिंपडून झाल्यानंतर त्याच्यामध्ये एक किंवा दोन केसराच्या काड्या घालायच्या आहेत. हळद अगदी कमी प्रमाणामध्ये घ्यायची आहे, म्हणजे एकदम छोटीशी एक चिमूट जरी घेतलीत ना तरी देखील चालेल. आणि जी केसराची काडी आहे जी ती एक काडी असते त्याच्यातली थोडीशी तोडून घेतलीत काडी तरी देखील चालेल. आता जी हळद आणि केसर हे एकत्र केलेलं आहे तुम्ही, त्याच्यामध्ये थोडंसं गोमूत्र शिंपडा, गोमूत्र पाणी एकत्रित करून ते शिंपडा किंवा मग थोडंसं एक दोन थेंब गंगाजल किंवा एक दोन थेंब गुलाबजल हे त्याच्यामध्ये घालायचं आहे. याचा व्यवस्थित गंध करून घ्यायचा आहे, टिळा बनवायचा आहे. आणि हा ज्यावेळी गंध तयार होईल, टिळ्याच्या स्वरूपात हे होईल, त्यावेळी आपल्याला काय करायचं आहे, आपल्या मनातील इच्छा व्यक्त करायची आहे की तुमच्या मुलांना काय हवं आहे, तुमच्या मुलांना अभ्यासामध्ये प्रगती हवी आहे, मुलं शांत व्हावी अशी वाटत असतील, मुलं अतिशय हुशार व्हावी असं वाटत असेल, किंवा मुलांचं घराचं काम पटकन व्हावं, मुलाला नोकरी पटकन लागावी, एखादी गाडी घ्यायची असेल ते स्वप्न असेल मुलाचं, म्हणजे मुलांच्या बाबतीत तुमची जी काही स्वप्न असतील ती तुम्ही तिथे बसून बोलून व्यक्त करून दाखवायची आहेत. आता हे झाल्यानंतर जे तुम्ही गंध केलेला आहे तो गंध, तो टिळा आपल्याला गोपाळ बाळकृष्णांना लावायचा आहे. गोपाळ बाळकृष्णांना लावून झाल्यानंतर तुमच्या घरामध्ये विष्णू भगवानांचा जो कोणता फोटो असेल, मग तिथे माता लक्ष्मी विष्णू भगवानांचं पाय चेपत असो किंवा सत्यनारायण भगवानांचा फोटो असो, जे जे विष्णू स्वरूप आहेत, आपले स्वामी महाराज देखील विष्णू स्वरूपच आहेत. नंतर विठ्ठल रखमाई, विठ्ठल देखील विष्णू स्वरूपच आहेत. त्याच्यासाठी आपल्याला जे जे विष्णूंची रूपं आहेत, रामराया देखील, प्रभू रामचंद्र देखील विष्णू स्वरूपच आहेत. मग अशा देवांना आपल्याला एक एक टिळा हा लावायचा आहे. जे जे तुमच्या घरामध्ये विष्णू स्वरूप देव असतील, विष्णूंची रूपं घेतलेली देव असतील, त्यांना हा हळदीचा टिळा जो तुम्ही गंध केलेला आहे तो लावायचा आहे. आणि नंतर आपल्याला असाच एक टिळा आपल्या मुलांच्या दोन्ही भुवया ज्या असतात त्या दोन्ही ॲब्रोचच्या मधोमध आपल्याला एक टिळा लावायचा आहे. केंद्रबिंदूवरती बरोबर कपाळाला डोक्याच्या मधोमध आपल्याला एक टिळा आपल्या मुलांना लावायचा आहे. टिळा लावत असताना बघा, मुलांना टिळा लावत असो किंवा देवाला टिळा लावत असो, आपल्या उजव्या हाताच्या अनामिका बोटाचाच वापर करायचा आहे. अंगठ्याने अजिबात टिळा लावायचा नाही, मुलांना देखील लावायचा नाही, देवाला देखील लावायचा नाही. आपली इच्छा व्यक्त करून झाल्यानंतर देवांना टिळा लावून झाल्यानंतर मुलांच्या जवळ यायचं आहे आणि मुला-, मुलांच्या कपाळी टिळा लावायचा आहे. मुलगी असेल तुम्ही मुलीच्या कपाळी लावू शकता. मुलं एक असो, दोन असो, चार असो, पाच असो, तुमची असो, जावेची असो, तुमच्या घरामध्ये जेवढी मुलं असो, लहानांपासून मोठ्यापर्यंत तुम्हाला हा टिळा मुलांना तुमच्या लावायचा आहे. आता हा टिळा तुम्ही उद्या लावणार. उद्यापासून सलग बघा, उद्यापासून सलग हा जो टिळा आहे तो एकशे आठ दिवस तुम्हाला मुलांना लावायचा आहे. उद्याच्या दिवशी तुम्ही काय करणार, देवाला लावायचा पहिल्यांदा आणि नंतर मुलांना लावायचा. अशाच प्रकारे रोजच्या रोज देवाला लावायचा आणि नंतर मुलांना लावायचा. ज्या दिवशी तुम्हाला सुतक, सोयर, विटाळ असे काही प्रॉब्लेम्स असतील त्या दिवशी फक्त मुलांना टिळा लावायचा, देवाला टिळा लावायचा नाही. हा हळदीचा एक टिळा तुमच्या मुलांचं आयुष्यात जे नाही, नशिबात जे नाही ते देखील मिळवून आणून देण्यासाठी मदत करणार आहे. अतिशय जबरदस्त आणि पॉवरफुल उपाय आहे, सर्वांनी नक्की करावा. आपल्या मुलाबाळांना कशाचीही म्हणजे कशाचीही कमतरता भासत नाही. मुलांना पैसा हवा असेल पैसा मिळेल, बंगला, गाडी, घर जे काही हवं आहे तुम्हाला, जमीन जे हवं आहे, शिक्षणात प्रगती, ते सर्व काही तुमच्या मुलाबाळांना, आपल्या मुलाबाळांना हे भेटू शकतं या फक्त एका उपायाने. यासाठी कुणीही दुर्लक्ष न करता हा उपाय कंटिन्यू एकशे आठ दिवस केलाच पाहिजे आणि करायचाच करायचा. आता हा उपाय करत असताना एखाद्याच्या घरामध्ये नॉनव्हेज केलं जातं, खाल्लं जातं, तर ते खाल्लेलं चालेल का, केलेलं चालेल का? तर हो, केलेलं चालेल, खाल्लेलं चालेल. मात्र बघा, ज्यावेळी दिवशी तुम्ही नॉनव्हेज करणार असाल किंवा मुलांना खाऊ घालणार असाल अशा दिवशी सकाळी उठल्या उठल्याच हा टिळा मुलांना लावा. म्हणजे दिवसभर तुम्ही काही जरी केलं खाल्लं तरी देखील चालेल. नंतर दुसऱ्या दिवशी आंघोळ झाल्यानंतर पहिल्यांदा हा टिळा लावायचा मुलांना आणि नंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही काहीही खाऊ शकता, करू शकता. मात्र टिळा लावायला विसरायचं नाही. कंटिन्यू एकशे आठ दिवस ज्या ज्या आईला असं वाटत असेल की आपल्या मुलांची भरपूर प्रगती व्हावी, त्यांचं उज्ज्वल भविष्य व्हावं, असं ज्या ज्या आईंना वाटत असेल त्या प्रत्येक आईने उद्यापासून सलग एकशे आठ दिवस हा टिळा आपल्या मुलांना लावायचाच लावायचा आहे. आणि तुमचे अनुभव जे काही येतील ते माझ्याशी शेअर करायला देखील विसरू नका. झालेली सेवा ही स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करून आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.